नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील काही अद्वितीय पण कमी प्रसिद्ध ठिकाणं पाहणार आहोत. या ठिकाणांवर सहसा पर्यटक कमी जातात, पण ते खूप सुंदर आणि मनमोहक आहेत. चला तर पाहूया. साताऱ्यातील विठोबा टेकडी ही एक शांत आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. येथे तुम्हाला हिरवेगार डोंगर आणि निसर्गाची शांतता अनुभवायला मिळेल. फोटोग्राफीसाठीही हे ठिकाण उत्तम आहे. सकाळच्या वेळेस सूर्योदय पाहणे तर एक अद्भुत अनुभव ठरतो. रत्नागिरीच्या राजपुरी किनाऱ्यावर तुम्हाला काठावरून समुद्र पाहताना अप्रतिम अनुभव मिळतो. हा किनारा अजूनही कमी प्रसिद्ध आहे, त्यामुळे तुम्ही तिथे शांतपणे वेळ घालवू शकता. समुद्राच्या लाटा आणि किनाऱ्यावरील शांतता यामुळे हा एक हिडन जेम ठरतो. नाशिक जवळील धुरशिंगा धबधबे हे लहान पण अप्रतिम ठिकाण आहे. पावसाळ्यात धबधबा आणखी सुंदर दिसतो. निसर्गप्रेमी आणि ॲडव्हेंचर चाहत्यांसाठी हे ठिकाण एकदम योग्य आहे. पालघरमधील जगन्नाथपुरी हे एक शांत गाव आहे, जे ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्वाचे आहे. येथे अजूनही पारंपरिक जीवनशैली अनुभवता येते. प्रवास करताना तुम्ही स्थानिक पदार्थांचा आस्वाद घेऊ शकता आणि गावातील शांतता अनुभवू शकता. सिंधुदुर्गमधील तुळजाटोक हे अजून एक अप्रसिद्ध ठिकाण आहे. समुद्रावरच्या कडा, निसर्गाचे सौंदर्य आणि शांतता यामुळे हा ठिकाण फोटोग्राफरसाठी स्वर्गासमान आहे. येथे गर्दी नसल्यामुळे तुम्ही एकदम आरामात वेळ घालवू शकता. ही होती महाराष्ट्रातील काही अद्वितीय आणि कमी प्रसिद्ध ठिकाणे. तुम्हाला कोणते ठिकाण सर्वात जास्त आवडले? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा हिडन जेम्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी सुंदर ठिकाणे घेऊन येऊ.